Audio Jungle. Audio Jungle.
Solapur जिल्हा परिषद पूनम गेट येथे 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त 79 वर्ष देश स्वतंत्र होऊन झाले आहे, तरी देखील देशभरात, राज्यभरात सोलापूरमध्ये 15 ऑगस्ट रोजी विविध क्षेत्रातील ज्या व्यक्तींवर व कुटुंबावर अन्याय झाला आहे, न्याय मागण्याकरिता जनता रस्त्यावरती उपोषण व आंदोलन करीत आहे. सोलापूरमध्ये एकूण 87 जणांनी वेगवेगळ्या आंदोलन व उपोषण बसले आहेत. यामध्ये दैनिक जय होचे व साप्ताहिक जय होचे संपादक विजयकुमार उघडे यांनी देखील 15 ऑगस्टचे औचित्य साधून आंदोलनास उपोषणास बसले होते. त्यांचे मत असे होते की त्यांना मिळालेल्या जागा महापालिका स्थायी समितीमध्ये 2012मध्ये 10 बाय 10ची जागेचा ठराव मंजूर करण्यात आले होते. त्या जागेचे 10 बाय 10च्या जागेकरिता संबंधित महापालिकेचे भूमी अधीक्षक तथा नगर अभियंता तथा संबंधित आयुक्त यांना वारंवार भेटून देखील त्यांच्याकडे टोलवाटोलवी व पळवापळवीची संबंधित सोलापूर महानगरपालिका प्रशासन अधिकाऱ्यांकडून करण्यात आली आहे. आजपर्यंत शेकडो चकरा मारून देखील अधिकाऱ्यांनी आजपर्यंत दखल घेतलेली नाही. त्यांच्याकडून फक्त टोलवाटोलवी व हेलपाटे मारायचे काम झाले आहे. ती जागा जय हो साप्ताहिक कार्यालयाकरिता स्थायी समितीच्या ठरावमध्ये मंजूर करण्यात आली असताना देखील त्या जागेचे डीपी म्हणजे भाडे ठरवण्याकरिता नगर रचनाकडे फाईल पाठवली होती. तेथून भाडे सांगतो, उद्या सांगतो म्हणून श्रीमती सारिका अकुलवार, श्रीकांत यादव, PP Jadhav, Shivshampi Pindhare, Swami madam तथा पुजारी मॅडम तसेच उपायुक्त शशिकांत भोसले व आशिष लोकरे व संबंधित अधिकारी संगनमत करून जाणून बुजून तिथले अधिकारी हे मी दलित असल्यामुळे द्यायचे काम यांनी केले नाही व न देण्याचे टाळाटाळ करत असून तेथील 10 बाय 10 जागेवर संभाजी आरमार अध्यक्ष श्रीकांत ढांगे, कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे व परवीन मोरे यांनी वरील अधिकाऱ्यांशी हातमिळवणी करून बेकायदेशीर कार्यालय थाटले आहे व श्री सिद्धेश्वर मंदिर जवळील निर्मल फडकुले सभागृह येथे 10 बाय 10 जागा जाणून बुजून सोलापूर महानगरपालिका अभियंता, नगर रचना व भूमी अधीक्षक, भ्रष्ट प्रशासन अधिकारी यांच्याकडून संगनमत करून व संबंधित संभाजी आरमारला ही जागा दिली. संभाजी आरमार संघटनेचे श्रीकांत ढांगे, शिवाजी वाघमोडे यांच्यावर अनेक जागा देणे घेण्याच्या व धमकी देणे व खंडणीचे संबंधित पोलीस आयुक्त कार्यालयाकडे व संबंधित पोलीस स्टेशनच्या हद्दीत अनेक गुन्हे दाखल आहेत असल्याने मी साप्ताहिक जय हो विजयकुमार उघडे माझा पूर्णपणे त्याला विरोध आहे, हरकत आहे आणि कारण मलाही वरील सर्व लोकांची धमकी दिलेली आहे. याबाबत म्हणून सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांना प्रत्यक्षात भेटून संबंधित जागेबद्दल माहिती दिली आहे. संपादक विजयकुमार उघडे यांनी जय हो पत्रकाराची निवेदनाची दखल घेऊन जय हो वृत्तपत्रांच्या कार्यकरात जागा उपलब्ध करून देण्यात यावी अशी विनंती आयुक्त यांना केली आहे व तसेच संबंधित उपआयुक्त आशिष लोखरे यांना ही दिली आहे. ही विजयकुमार उघडे यांचा मत आहे. पत्रकार विजयकुमार उघडे जय हो यांना सोलापुरातील राजकीय पक्ष व माहिती अधिकारी, कार्यकर्ते, विविध सामाजिक संस्था, मंडळ, संघटना, सर्व क्षेत्रातील पत्रकार बंधू यांनी पत्रकार विजयकुमार उघडे यांना यांच्या जय हो वृत्तपत्राच्या कार्यालयाकरिता मनापासून पाठिंबा दिलेला आहे.
बोला.
मी पत्रकार विजयकुमार उघडे, दैनिक जय हो, जय हो साप्ताहिक. तर मला आज 15 ऑगस्ट स्वतंत्र दिनानिमित्त उपोषणाला बसण्याची वेळ आलेली आहे. साधं उपोषणाला बसण्याकरता ही जर जागा महापालिकेकडून व माननीय कलेक्टर साहेबाकडून नसल्यामुळे मला भर रस्त्यात बसून मला आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे. तर मला मागील अनेक वर्षापासून महानगरपालिकेमध्ये स्थायी समितीमध्ये मला 10 बाय 10च्या जागेचा ठराव झाला होता निर्मल कुमार फडकुले या ठिकाणी. तर ती जागा संभाजी आरमारच्या कार्यकर्त्यांनी व संभाजी आरमारचे संघटनेचे अध्यक्ष व सचिव यांनी जागा माझी बळकवलेली आहे. तरी संभाजी आरमारची जी संघटना व अध्यक्ष वाघमोडे व डांगे आहेत, हे जाणून सोलापूरमध्ये अशा अनेक जागा लाटलेल्या आहेत व अतिक्रमण केलेले आहेत. जागा अतिक्रमण करतात आणि ते लाखोच्या भावामध्ये विकत राहतात. पण इथं महानगरपालिका अशा गुंड लोकांनाच मदत करते, सहकार्य करते. तर महानगरपालिकेचे प्रशासन अधिकारी हे पूर्णपणे 100% भ्रष्ट आहेत. सामान्य पत्रकाराला व सामान्य कार्यकर्त्याला न्याय न देता हे महानगरपालिका भूमी मालमत्ता व संबंधित आयुक्त हे अशा गुंड लोकांना व संघटनेच्या कार्यकर्त्यांना मदत करतात. तर ह्याचा मी निषेध करतो. आज 15 ऑगस्ट देश स्वतंत्र होऊन 79 वर्ष झाले, तरी देखील माझ्यासारख्या दलितांना न्याय मिळत नाही, देशभरामध्ये न्याय मिळत नाही. यामुळं आज सरकारची मला उपोषणाला बसण्याची लाज वाटते. सरकारने माझी दखल घेऊन मला न्याय देण्यात यावी ही माझी विनंती आहे. जय हो, जय हिंद.
आज 15 ऑगस्ट आहे, आपण आंदोलनासाठी बसलेला आहे, काय मागणी आहे आपली?
माझी मागणी हेच आहे, मला जी महानगरपालिकेने जागा मंजूर केली होती ती जागा मला वृत्तपत्राच्या कार्यालयासाठी दिली होती जयहोच्या, ती जागा मला मिळवून देण्यात यावी प्रशासनाने. संबंधित आयुक्त साहेब आता आलेले नवीन आयुक्त हे चांगले व प्रामाणिक वाटतात, यांनी दखल घेतील. ह्याच्या अगोदरचे आयुक्त आलेले होते आमचे, 200-200 बसा आणल्यात, त्या बसामध्ये करोडोचा घपळा केले आणि शहराला फक्त लुटून गेले. ह्याच्या अगोदरचे मॅडम बी आल्या, त्या मॅडमचे तर फक्त रस्त्याच्या नावाने, ड्रेनेजच्या नावाने मोठमोठे टेंडर काढले, गोरगरिबाची कामं केले, फक्त पैसे खात गेले. पण आता आमचे सचिन ओवाशे साहेब जे नवीन आयुक्त आलेले आहेत त्यांचे कामाची पद्धत चांगली वाटत आहे, तर हे मला न्याय देतील अशी मला खात्री आहे.
सोलापूर महानगरपालिकेचा गावठण जागा होता का ते?
हा सोलापूरच्या भर सिद्धेश्वर मंदिराच्या लगत फडकुले सभागृह आहे, तिथे महानगरपालिकेचे 100 वर्षापूर्वी तिथं DP होती. त्या DP फक्त संगनमत करून महानगरपालिकेच्या प्रशासन अधिकाऱ्याने, जे भ्रष्ट अधिकाऱ्याने ती जागा त्या संभाजी आरमारला दिलेली आहे. आणि त्या जागेच्या बाजूला 10 बाय 10ची जागा मला 2012मध्ये महानगरपालिकेच्या स्थायी समितीच्या ठरावामध्ये मंजूर झाली होती. पण हे जागा पूर्णपणे सारिका अंकुलवार या मॅडमने TPसाठी म्हणजे डाऊन पेमेंटसाठी ते भाडे ठरवण्यासाठी पाठवले असता ते मॅडमने माझी फाईल गहाळ केली. त्यामुळं मला माझ्या ताब्यात जागा मिळाली नाही. तर हे जे जर का खरे दोषी कोण असेल तर एक नंबर सारिका अंकुलवार, सध्याचे नगर अभियंता, ह्याच्या अगोदरच्या भूमी मालमत्ता अधीक्षक होत्या. त्यानंतर तिथले कर्मचारी PP Patil, त्यानंतर श्रीकांत यादव, त्यानंतर तिथं नंतर अधीक्षक आलेले आमचे पिंढारे साहेब व अन्य संबंधित वेगवेगळे तिथले अधिकारी हे संगनमत करून ती जागा मला कार्यालयासाठी जयहोच्या वृत्तपत्राच्या कार्यालयात दिलेली जागा संभाजी आरमारला दिलेली आहे. ते जागा मला आयुक्त साहेबांनी, पोलीस आयुक्त साहेबांनी व जिल्हाधिकारी साहेबांनी ती जागा मला मिळवून द्यावी, हीच माझी विनंती आहे. जय हो, जय हिंद, जय भारत. जय हो संपादक व साप्ताहिक जय हो जय हो न्यूज चॅनलचे संपादक असून माझे 2012मध्ये स्थायी समिती त्या ठरावामध्ये माझ्या जय हो वृत्तपत्राला जागा मंजूर झाली होती. त्या जागेवरती संभाजी आरमारच्या कार्यकर्त्यांनी व संस्थापक अध्यक्ष डांगे व वाघमोडे यांनी तिथं अतिक्रमण केलेलं आहे. तर महानगरपालिकेचे काही भ्रष्ट अधिकारी यांची संगनमत करून त्या जागेवरती अतिक्रमण केलेलं आहे. त्या जागेवर माझे पत्र्याचे शेड होते, ते पत्र्याचे शेड त्यांनी काढून गडप केलेले आहेत व गडप करून मी त्यांना विचार केला असता तो तरी मला त्यांनी नाहक त्रास देऊन मला मानसिक त्रास देण्यासारखा दम दिलेला आहे. तर त्या जागेवरील अतिक्रमण लवकरात लवकर काढावे. तर माननीय पोलीस आयुक्त साहेब व जिल्हाधिकारी साहेब तसेच महापालिका आयुक्त साहेबांनी याची दखल घेऊन मला न्याय द्यावा व नाहीतर मला याच्या पुढं आणखी उग्र आंदोलन करावं लागेल, याची दखल बी घेण्यात यावी. संभाजी आरमार संघटना हे सोलापुरामध्ये अनेक ठिकाणी अतिक्रमण करत आहे व जागेचे मोठमोठे लफडे करत आहेत. तर यांना फक्त कोणी आजपर्यंत जाब विचारत नसल्यामुळं ते दिवसांदिवस ते वाटेल ते गोरगरिबाला, दलितांना ते नाहक त्रास देऊन ती जागा बळकवण्याची कामं करत आहेत. तर मला 10 बाय 10ची जागा माझ्या जयहोच्या वृत्तपत्राला दिलेली ती जागा मला प्रशासनाने मला मंजूर करून मला ती जागा माझ्या ताब्यात द्यावी, हीच माझी इथं आज देशाला स्वतंत्र होऊन 79 वर्ष झाले तरी अजून दलितावरती अन्याय काय बंद होत नाही. तरी मला माझ्यावर जी काय महानगरपालिकेने दिलेली जागा आहे ती जागा मला परत मिळवून द्यावी, हीच माझी संबंधित प्रशासनाकडे विनंती आहे. जय हिंद.
वतीने आमचे सचिव अख्तर तांबळे साहेबांना विनंती करतो की त्यांनी पत्रकार कृती समितीच्या वतीने आपले जयहोचे संपादक उघडे यांना पाठिंबा जाहीर करावा अशी मी त्यांना मनोगत व्यक्त करतो. त्यांनी पाठिंबा जाहीर करावा, त्यांना विनंती करतो.
आज सर्वप्रथम स्वातंत्र्य 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्व भारतीयांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि आमच्या पत्रकार कृती समिती परिवार यांच्या वतीने हे सर्व भारतीयांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज या ठिकाणी आमचे परममित्र आणि जिवलग मित्र म्हणलं काही गैर नाही, त्यांचा जय हो या दैनिक वृत्तपत्रामार्फत त्यांनी सिद्धेश्वर मंदिर जवळील फडकुले सभागृहाजवळ जे यांची शासनाने महानगरपालिकेने यांना मान्य केलेली जागा हे एका सामाजिक संघटनेच्या वतीने कब्जा करून, त्याच्यावर अवैध कब्जा करून ते आपल्या ह्याच्यात हे करून त्याच्यावर कब्जा केलेला आहे. तर त्यांना अजूनपर्यंत कमीत कमी 12 वर्ष झालं महानगरपालिका त्याकडे कानाडोळा करत आहे, त्याकडे लक्ष देत नाही. सतत प्रत्येक प्रजासत्ताक दिनी मागच्या 2-3 वर्षापासून हे सतत आंदोलन करत आहे, तरी यांना प्रशासन, पालिका प्रशासन लक्ष देत नाही. तरी मी महानगरपालिका आयुक्तांना विनंती करतो की यांच्या या जागेबद्दल दखल घेऊन त्यांना लवकरात लवकर त्यांची जागा त्यांना देण्यात यावी ही विनंती करतो. आणि पत्रकार कृती समितीच्या वतीने आम्ही पाठिंबा जाहीर करतो, त्यांना मी पत्र देत आहे.
पाहिजे आता जेवण पत्र जेवण. चालतं ना? आता नाही का?